माइक ही गरज नाही ना नाही आवश्यकता आहे हां एक एक तर दोनो एक सगळ्यांचा सेटअप झाला असेल तर मग महाराष्ट्रातल्या लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत सर्व राजकीय पक्ष हे निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये व्यस्त होती परंतु आपण पाहिलं असेल की आता पावसाळ्याचे दिवस आलेले आहेत त्यानंतर शेतकऱ्यांची पेरणी सुरू झालेली आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकरी हा त्यांचा महत्वाचा कणा समजला होता त्याच धर्तीवरती छत्रपती संभाजी महाराज स्वराज्य प्रमुख यांनी देखील जे स्वराज्य काढलेला आहे त्या स्वराज्याच्या पंचसूत्रीमध्ये शेतकरी हा प्रथम दर्शनी घेतलेला आहे त्या शेतकऱ्यांना जे प्रॉब्लेम फेस करायला लागतात त्या बाबतीमध्ये स्वतः छत्रपती संभाजीराजेंना आलेले अनुभव आणि त्याचबरोबर स्वराज्याने महाराष्ट्र भरामध्ये स्टिंग ऑपरेशन करून ज्या गोष्टी पुढे आणलेल्या आहेत हे दाखविण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी रात्री अचानक तातडीच्या या पत्रकार परिषदेचा निरोप दिला आणि नियोजन केलं एक स्वराज्य पक्षाचा सरचिटणीस या नात्याने प्रमुखांनी आमच्या जी भूमिका घेतलेली आहे खरंच ती बहिराजाला प्रोत्साहन देणारी आहे बहिराजाच्या पाठीमाग उभी राहणारी आहे त्यामुळं स्वराज्य पक्षाचा सरचिटणीस नातेने छत्रपती संभाजी महाराजांचा मी आभार व्यक्त करतो आणि आपण मी एक दोन व्हिडिओ स्वराज्याने केलेली स्टिंगची आपल्याला दाखवणार आहे हे पोत कशाचं आहे हे आपल्याला दाखवणार आहे त्यानंतर छत्रपती संभाजी महाराज त्यांच्या सगळ्या गोष्टींना या ठिकाणी प्रेसच्या माध्यमातून सांगतील मी जे व्हिडिओ तुम्हाला दाखवतोय तीच व्हिडिओ पुढच्या ही व्हिडिओ पाहिपर्यंत तुमच्या सगळ्यांच्या मोबाईलवरती पोहोचेल परंतु त्यानंतर राजेंची प्रेस देखील आपल्याला महत्वाची आहे या सगळ्या गोष्टी आपण सुरुवात करूया एक व्हिडिओ आहे व्हिडिओच्या स्वरूपामध्ये आम्ही ज्यावेळेस दुकानदाराकडे गेलो ही जी प्रेस आहे ही शेतकरी राज्याची खातांच्या बाबतीमध्ये त्याचबरोबर होती फसवणूक होती त्या संदर्भाने आहे मी आपल्याला व्हिडिओ दाखवतो युरिया खताच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र लुबाडणूक होती आणि ही व्हिडिओ मी तुम्हाला पुढच्या दोन मिनिटात ही संपेपर्यंत पाठवतो

त्यानंतर दुसरा एक व्हिडिओ आहे कृषिक नावाचा ऍप आहे आणि त्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटने सांगितलेलं आहे की कृषिक ऍप वरती दुकानामध्ये असणारा साठा हा दाखवला जाईल आणि तो दुकानदार फसवणूक करू शकत नाही त्याला विकाल एकच मिनिटात गाजींच्या सुरुवात करू युरिया पाहिजे होता बाई होता का

हे पोता आहे या पोत्यावरती भारत सरकारने या ठिकाणी लिहिलेलं आहे वास्तविक किंमत काय मिळालं कितीला पाहिजे दोनशे सदुसष्ट रुपयाला मिळालं पाहिजे प्रधानमंत्री प्रधानमंत्री यांचं देखील या ठिकाणी नाव आहे त्या पद्धतीने हा युरिया हा युरिया कितीला मिळाला पाहिजे काय ते सगळे याच्यावर लिहिलेलं आहे आणि हाच युरिया काल ज्यावेळेस दुकानामध्ये विकत घेतला त्यावेळेस आठशे रुपयाला मिळालेला आहे बाकीच्या गोष्टी छत्रपती संभाजी महाराज संबोधित करतो

त्यांनी नेहमीप्रमाणे मला कळवण्यात आलं कि यावेळी आपल्याला एवढा युरिया त्या शेतीसाठी आपल्याला घ्यायचं शेतीसाठी मिळत नव्हता मग पॅनल युरियाच्या बदली काय घ्यायचं त्यांनी ते घेतलं आणि यंत्रणा स्वतःची यंत्रणा वापरून किंवा माझं नाव वापरून मला त्यांनी मिळवला तर त्यावेळी माझ्या लक्षात आलं की ही वेदना मला होऊ शकते मग सामान्य शेतकऱ्यांना आपल्या बैल किती किती वेदनात जावं लागत असेल आणि म्हणून मी धनंजयना सांगितले की स्वराज्याच्या माध्यमातून तुम्ही खरी परिस्थिती समजून घ्या मला स्वराज्याच डॉक्टर धनंजय दादवांचं सरचिटणीसांचं कौतुक करायचंय कि त्यांनी चांगल्या पद्धतीने स्टिंग ऑपरेशन एक ऑपरेट केली आणि खऱ्या अर्थाने काय नेमकी परिस्थिती आहे हे समजून घ्यावं आणि त्यांनी आपल्या व्हिडिओ फुटेज मध्ये नुसते तुम्हाला झलक दाखवलेली आहे असे एक आठ नऊ व्हिडिओ आहेत त्याच्यात आपल्याला खरंच समजते की शेतकऱ्यांना कसं फसवलं जात हे मोठं रॅकेट कसं निर्माण झालेलं जे शेतकरी तर मुळात एका व्यथित आहे एवढा त्रासलेला आहे जीएसटीच्या माध्यमातून असेल म्हणजे मी माझ्या लोकसभेच्या जीएसटी शेतकऱ्यांना एवढा त्रास जीएसटी म्हणजे आठ टक्के पाच टक्के तुम्ही घ्यायचं बारा टक्के त्या सगळ्या इतर खताच्यावर घ्यायचं अठरा टक्के कीटनाशक घ्यायचं आणि या बिचारा शेतकऱ्यांना एकही शेतकऱ्यांनी एक प्रश्न विचारला तुम्हाला जीएसटी माहित आहे का त्यांना काही माहित नाही जीएसटी पण टॅक्स भरतो एवढंच माहित आहे हे सगळे हा त्रासलेला विषय हा जीएसटी असताना या युव्या खरेदीच्या बाबतीत जे निदर्शनात आलेले आहेत एक फार भयानक गोष्ट आली निर्माण केलेली म्हणजे दोनशे सासष्ट रुपयाच सा पोत आज तुम्हाला आठशे रुपयाला विकलं जात धनंजय जाधव यांनी स्वराज यांनी आयुक्तांना भेट घेतली कृषी आयुक्तांना भेट घेतली कृषी आयुक्त म्हटले लगेच दोन दिवसात कारवाई करू कारवाई तर झाली नाहीच पण वाईट ही आहे की जे महाराष्ट्राला परवडत सुद्धा नाही शेतकरी सुद्धा परवडू शकत नाही की कृषी आयुक्त नेहमी आपल्या खुर्चीवर बसायला पाहिजे आणि कारवाई करायला पाहिजे जे ह्या गोष्टी यासाठीच कृषी आयुक्त नेमलो दुर्दैवानी महाराष्ट्राकडे या मिनिटाला कृषी आयुक्तच नाहीये कृषी मंत्री ठीक आहे तुम्ही आता लोकसभेच्या वेळ भरपूर ठरला राजकारण हा एक लोकशाहीचा एक भाग आहे पण आता रस्त्यावर येणं त्यांनी गरजेचं आहे सगळ्यात जास्त हे जे फसवणूक ही सगळ्यात चालती ही मराठवाड्यामध्ये प्रामुख्याने मध्येच आहे विदर्भात आहे आता पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा सुरुवात त्याची झालेली आहे व्हॉट्सअप ऍप सुरू केलं व्हॉट्सअप ऍप काय सुरू केला की शेतकऱ्यांनी आपल्या आपल्या तक्रारी जे काय असतील त्या तुम्ही द्यावेत अरे शेतकरी कुठं वापरणार आहे व्हॉट्सअप ग्रुप नंबर व्हॉट्सअप नंबर आणि आतापर्यंत व्हॉट्सअप नंबर वापर कारवाई किती झाली त्यांनी ते, ते सांगावं जिथं आपण म्हणतो कि काय देश भारत हा कृषी प्रधान देश आहे मला ठामपणाने सांगायचंय अधिकाराने सांगायचंय कि हे एक मोठं रॅकेट आहे त्यामध्ये डीलर आहेत अधिकारी आहेत हे सगळी फसवणूक हे शेतकऱ्यांची होते या बिचारा शेतकरी त्याला गरज असते म्हणून तो घेऊन टाकतो एक उदाहरण तुमच्या पुढे व्हिडिओच्या माध्यमातून की दाखवून दिले की बाबा ठीक आहे आम्हाला तुमच्या दोनशे साठ रुपयाचं पोत नसत तर तुमच्याकडे आमच्याकडं म्हणजे आम्हाला गरज आहे म्हणून तुम्ही पैसे वाढवा पण आम्हाला पोत द्या ऍप मध्ये तर दिसते पहिल्यांदा मध्ये दिसत नाही तुमच्याकडे स्टॉक मध्ये दिसते पहिल्यांदा म्हणायचं नाही मग आपण म्हटलं की बाबा हाय मग ठीक आहे आम्ही घेतो पण लिमिटेड स्टॉक आहे मग आम्ही मध्ये लिमिटेड स्टॉक चालते बाबा दोनशेच तीनशे दे पाचशे दे आठशे रुपये तिप्पट पैसे घेतलेले हे काय शेतकऱ्यांना परवडणार नाही फसवणूक आम्ही खपूर घेणार नाही स्वराज्याच्या माध्यमातून ना मला सरकारला आव्हान करायचं आहे तुम्ही जर ह्याच्यावर कारवाई केली नाही तुम्ही जर ज्या गोष्टी आम्ही तुमच्या समोर मांडलेले आहेत ह्याच्यावर ऍक्शन जर घेतली नाही तर मग स्वराज याच्यात उतरणार आणि स्वराज्यात ज्यावेळी उतरणार त्यावेळी फुल ऍक्शनच्या मोडमध्ये आम्ही असू आणि फुल ऍक्शनचा मोड म्हणजे जर उद्या काही कायदा व्यवस्थामध्ये सुव्यवस्थेमध्ये काही गडबड झाली तर त्याला सरकार जबाबदार असतात शेवटी आपण कोणासाठी जगतो आपल्याला हे सगळं धान्य मिळते म्हणून आपण जगू शकतो आणि हेना जर त्रास होत असेल तर जीएसटीने तर हैराण करून टाकलेले आता या खताच्या माध्यमातून हैराण जर ठरत असतील बिचारा सुद्धा काही परिस्थिती अशी निर्माण होते की आपल्याला खतं घ्यावं लागतात म्हणून काही किंमत देऊन घ्यायची सारा शेतकरी आयुक्त कृषी आयुक्तही तर नाहीये आणि मोठ्या मोठ्या गप्पा आपण करतो हे आम्ही चालून घेणार चालून घेणार नाही आणि स्वराज्याची स्थामने ही भूमिका राहणार आहे की तुम्ही जर निर्णय घेतला नाही तर तुम्हाला रस्त्यावर आम्ही कसं उतरून दाखवू हे तुम्हाला थोड्याच दिवसात या सात आठ दिवसातच तुम्हाला दिसून येईल माझी तर उलट आणि सरकारला सूचना आहे हे जे रॅकेट आहे हे रॅकेट म्हणजे जे जे कोण दुषित यांना मोक्याच्या अंतर्गत यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे मला ज्यावेळी आम्ही चर्चा करतो ला ला मोका लावायलाच पाहिजे का खरे म्हणजे गुन्हेगारांना लावतात मोका पण हा गुन्हा नाही का शेतकऱ्यांना फसूनच हा किती मोठा म्हणजे गुंडगिरी केली म्हणजे गुन्हा गुंडगिरीच्या माध्यमातून तुम्ही मोका लावता मग शेतकऱ्यांना फसवून तर त्याच्यापेक्षाही मोठा गुण आहे हा संघटित हे नियोजन आहे सगळं असं तर स्पष्ट आरोप आहे डीलर असेल आणि अधिकारी सुद्धा वर्ग असतील हे हप्ते कसे का देतात हे हप्ते कसे दिले जातात यांची झाड सदशी होती डीलर लोकांची की सांगणं की आमच्याकडे युरियाचा स्टॉक नाहीये जे मध्ये दिसतोय युरियाचा स्टॉक आहे कृषी मंत्र्यांनी कोणी ते कृषी मंत्री आजपर्यंत किती कारवाई केलेली आहे याचा त्यांनी स्पष्टीकरण द्यावं आणि आता खरीप हंगामा हा सुरू झालेला आहे हा मेन सीजन असतो ज्यावेळी लोक युरिया घेत असतात या दहा बारा दिवसातच हा महत्वाचा सगळा हा विषय असतो याच्यात जर ह्या शेतकऱ्यांना त्रास दिला तर स्वराज्य हे निश्चित रस्त्यावर उतरणार आहे आणि मग ते सरकारला परवडणार नाही हे मला आपल्या स्पष्टपणे सांगायला सांग बघणार आहे स्वराज्य बघणार आहे काय तुम्ही नेमकं काय काय कारवाई करताय नाहीतर उद्या काय गडबड झाली उद्या काय झालं तुम्ही मोक्याच्या अंतर्गत कारवाई किंवा आणि मला कसली कारवाई करायची ती करा नाहीतर ह्याला सरकार पूर्णपणे जबाबदार असणार आहे हे मला स्पष्टपणाने सांगायचं मला वाटतं मी सगळे विषय केलेले त्याच्यात आणि कोणाला बोलायचं असेल विचार सांगा त्यामुळे प्रामुख्याने मला अनेक दोन महत्वाचे मुद्दे खत सोडून तो म्हणजे कालच मी ऐकलं की दोन मुलांना दोन शेतकऱ्यांना साफ चावलं नाही का लाईटचा करंट लागला साफ नाही लाईटचा सा करंट लागला बाकीच्या राज्यात सगळ्या शेतकऱ्यांना लाईट दिवस दिवस असते आणि इतर लाईट केवळ रात्री एक तर दररोज नसलीय ठीक आहे पण ज्यावेळी लाईट दिली जाते ती रात्री कसं जायचं शेतकऱ्यांनी घाबरत जायचं पाणी सोडायचंच कसं रात्री करंट लागलाय सहा पासय विमान आणि सरकारला परत एक सूचना आहे की वॉर फुटिंगवर युद्ध पातळीवर बाकीचे सगळे विषय बाजूला टाका आणि शेतकऱ्यांचे विषय आयरेनीवर घ्या आणि सगळे विषय सोडा बस बस झाले आता लोकसभा संपली सगळी संपली आता कामाला लागा आणि मुंबईतून बसा आणि सगळे लोक जे लोक सगळे शेतकऱ्यांचे विषय संपवावेत हे अशी माझी सरकारला विनंती राहणार प्रश्न तुमचा एकदम आहे आता कृषी मंत्र्यांनी बाकीचे सगळ्या राजकारण बाजूला ठेवून कुठल्या तक्रारी काय आलं ते नुसतं व्हॉट्सअपच्या ह्याच्यावर न पाहता डायरेक्ट शेतकऱ्यांच्या पर्यंत पोहोचाव हे दहा महिना दुसरं त्यांनी काही काम करू नये डायरेक्ट शेतकऱ्यांनी पण पोहचाव शेतकऱ्यांची अडचणी समजून घ्यावेत या युरियाच्या बद्दल सुद्धा काय रॅकेट चाललेलं आहे कसे पण लुबाडलूप चालवले त्याच्यावर त्यांनी लक्ष घाला एक विषय म्हणजे मला सगळ्या गोष्टी सांगा मला मी कोर विषय घेतल्यानुसार ते का इमिजिएट विषय आपण सगळे विषय टप्प्याटप्प्याने घेऊ पण आज हा विषय असा आहे की हे खरीप हंगाम सुरुवात झालेली आहे म्हणून पहिलं तीन लक्ष ह्या खरीप हंगामाच्या काळावर mm. जेणेकरून कुठल्या या शेतकऱ्यांची फसवणूक होऊ नये सगळे या विषय जसं मी सगळे घेतलेलेच आहेत एक प्रमुख एक मुद्दा घेतला नाही तर उगाच प्रेस सुद्धा इकडे तिकडे जाऊ शकते पहिलं टार्गेट ह्या दहा पंधरा दिवसात तुम्ही जे लोक खटाच्या माध्यमातून जी फसवणूक आहे त्या डीलर असतील त्या अधिकारी असतील सारा त्या जी फसवणूक सामान्य शेतकऱ्यांची तो कृषी आयुक्त नाही असतो म्हणजे ह्याच्यावर तुमची मानसिकता काय शेतकऱ्यांच्या बाबतीत ती समजते नाही नाही काय मुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्र्यां ज्यावेळी कृषी आयुक्त आम्ही भेटलो त्या मिनिटालाच मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना सगळे निवेदन सगळे पत्र व्यवहार केलेलं आता त्याच्यासाठी मी मुंबईला जाणं मला नाही वाटत गरज त्याचं ऑफिस सक्षम पाहिलंय म्हणजे एकदम एकदम प्रॉपर पहिलंय त्यांनी माहिती घ्यायला पाहिजे पत्र त्यावेळी गेले आता तो त्यांचा प्रश्न आहे आमचा प्रश्न शेतकऱ्यांचा नाही झालं तर स्वराज्य दाखवून घेत त्याला काय मंत्री गेले होते का ठीक आहे बोलचा अभ्यास करत गेले म्हणजे तिकड सुद्धा भारतात कशी चांगली कृषी खूप टेक्नॉलॉजी आणायचं असते त्यासाठी गेले नाही म्हणूनच ही प्रेस कॉन्फरन्स म्हणून मी म्हंटल हे रॅकेट आहे डीलर आणि तिथले अधिकारी वर्ग सुद्धा ते कसं हे कसं चाललं शंभर टक्के म्हणून मी म्हटलं की हा मोठा गुन्हा आहे म्हणून मी म्हटलं की हा संघटित गुन्हा आहे संघटित गुन्हा असल्यामुळे मोक्याच्या अंडर कारवाई करा त्याशिवाय यांना लक्षात येणार नाही म्हणजे गुंड गुंडगिरी जो गुंड असतो त्या मोका लागतो हे, हे नाही का गुन्हा त्याच्यापेक्षाही माझं म्हणणं शेतकऱ्यांना फसवणं म्हणजे हा मोठा गुण गुंडगिरी झाले काल त्यांनी निश्चित बोलू आता शपथविधी घेतली त्यांना आता मी बघतो कसं त्यांना गाठ करत आहे पण हा आपल्या राज्यातला विषय तिने पहिले सुरुवात पुरावी मग आपण जाऊ तिकडे मुख्यमंत्री राज्याची संवेदनशील आहे शेती करायला जास्त कुठेतरी शेतकऱ्यांबद्दल त्यांचे शेतकऱ्यांबद्दल माझी अपेक्षा आहे की त्यांना माझी अपेक्षा किंवा मला असं वाटतं की त्यांना हा विषय लवकर समजेल आणि कारवाई करते असं सकारात्मक दृष्टी सकारात्मक आपण दृष्टिकोन ठेवू असंजोबाने पहिलं आरक्षण हे कोल्हापूर संस्थांमध्ये दिलं होतं पन्नास टक्के आणि त्या माध्यमातून मग देशभरात पन्नास टक्के आरक्षण सगळ्यांना ते देण्यात आलो मी सुद्धा स्वतः दोन हजार सात ते दोन हजार नऊ पासून मी पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला की या गरीब मराठा समाजातल्या लोकांना आरक्षण मिळावं का मनोज दरांगीने सुद्धा जो विषय हाती घेतलेला आहे तो गरीब मराठा घेतला आणि गरीब मराठा समाजाच्या न्याय मिळवून देण्यासाठी त्यांची नेहमी भूमिका असते माझा जुना तो माझ्या सहकारी मनोज दोरांगींच आणि सरकारचं काय बोलणं झालं नवी मुंबईत ते त्या दोघांना माहित आहे मनोज दोरांगीना काय कमिटमेंट दिले असतील ते सरकारने पूर्ण केलेत की नाही ते मनोज नेहमी आपल्या भाषणात बोलून दाखवतात मला असं वाटते की आता अनेकदा विषय आणि जास्त घडण्यापेक्षा सरकार आणि मनोज दारांगेने एकदा परत बसावं जेणेकरून गरीब मराठा समाजातल्या लोकांना न्याय मिळावा ही माझी प्रामाणिक भूमिका नाही लोकसभा निवडणुकीमध्ये मी आज राजकीय काही बोलणार नाही मी प्रामुख्याने आज म्हणजे शेतकऱ्यांचे जे प्रश्न होते ते बोलण्यासाठी हवे मनोजारांगेंचा सुद्धा हा गरीब मराठ्यांचा विषय होता म्हणून मी त्याला त्याचं उत्तर दिलं धन्यवाद ठीक थँक्यू